कधी कधी तुझं आहे तुझं पाशी, परी तू रस्ता चुकलाशी या तुकोबारायांच्या ओळीप्रमाणे म्हणा किंवा काखेत कळसा आणि गावाला वळसा या म्हणीप्रमाणे म्हणा, आपण काय करतोय, आपले सामर्थ्य काय हे आपण बऱ्याच वेळा विसरून जातो. माझ्या गावामध्ये असल्या काही बाबीवरून हे आपल्या लक्षात येईल. माझा गाव झुलपेवाडी, सभोवताली डोंगर झाडी, हिरवीगार शेती, बाजूला चिकोत्री नदी आणि गावाच्या डोक्यावर चिकोत्रा धरण. या चिकोत्रा धरणामुळे माझ्या गावाची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. झुलपेवाडी हे गाव पिंपळगाव बेगवडे या रस्त्याने जोडले आहे. चिकोत्रा धरणासाठी अर्ध्या गावातील शेतकऱ्यांना आपल्या संपूर्ण शेतजमिनीच्या मालकीवर कायमचा त्याग करावा लागला. पण दिवा जसा स्वतः जळून दुसऱ्याला प्रकाश देतो व स्वतः मात्र अंधारात असतो, त्याप्रमाणे या शेतकऱ्यांच्या त्यागामुळे अर्धे झुलपेवाडी गाव, बेलेवाडी, पिंपळगाव, धामणे, बामणे, पांगिरे, कागल तालुक्यातील अनेक गावे तसेच भुदरगड तालुक्यातील अनेक गावांना पाणी मिळाले. या धरणातून मिळणाऱ्या मुबलक पाण्यामुळे उत्तम शेती, बारमाही पिके, शेतीपूरक व्यवसाय, पशुपालन, छोटे मोठे कारखाने इत्यादी अनेक उद्योगधंदे उत्तम प्रकारे चालत आहेत. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी आत्मनिर्भर भारत बनवण्याची घोषणा केली. छोट्या छोट्या गोष्टींसाठी दुसऱ्यावर किंवा दुसऱ्या गावावर अवलंबून राहावे लागत नाही. निसर्गाच्या कृपेमुळे पिण्यासाठीचे पाणी, शेतीसाठी लागणारे पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण या सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. आध्यात्मिक दृष्टीने पाहता गावामध्ये विविध मंदिरे आहेत, जसे की विठ्ठल रखमाई मंदिर, दत्त मंदिर, ज्ञानेश्वर मंदिर, हनुमान मंदिर, भावेश्वरी मंदिर, गणेश मंदिर इत्यादी. हरनाम सप्ताह, दत्त जयंती, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव असे अनेक सण उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. दरवर्षी श्री हनुमान कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ, साने गुरुजी सार्वजनिक वाचनालय यांच्यामार्फत विविध सामाजिक उपक्रम चालवले जातात. गेल्या वर्षी स्थापन झालेल्या समाजभान फाउंडेशनने गावासाठी विविध उपक्रम केले, जसे बोलकी शाळा, स्मशानभूमी शेड, वृक्षारोपण. कोविड नाईन्टीनच्या कालावधीत गावाच्या आरोग्याच्या दृष्टीने गावातल्या प्रत्येक घरी आर्सेनिक अल्बम थर्टीच्या गोळ्या, सॅनिटायझर वाटप केले व टेम्परेचर गन ग्रामपंचायतीला देण्यात आली. नुकतेच ऋतुजा देसाई ब्लड फाउंडेशन स्थापन झाले व ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन केले गेले.
गावामध्ये युवकांसाठी हनुमान व्यायामशाळा आहे. ग्रामपंचायत मार्फत ओपन जिमची विविध साधने बसवली आहेत. गावामध्ये तयार होणाऱ्या उत्पादन विक्रीसाठी चिकोत्रा सेंद्रिय शेतीमाल उत्पादक गट निर्माण केला आहे. गावामध्ये सुतारकाम, गौंडीकाम, सलून इत्यादी कारागीर उपलब्ध आहेत. डॉक्टर, पशुवैद्य उपलब्ध आहेत. अशा प्रकारे झुलपेवाडी गाव बऱ्याच अंशी स्वयंपूर्ण आहे, म्हणजेच आत्मनिर्भर. पंचक्रोशीत तालुका, जिल्हा, महाराष्ट्र व देशासाठी काम करणारे, सेवा करणारे गावचे नागरिक ही सुद्धा गावासाठी एक अभिमानाची बाब आहे. यामध्ये प्रामुख्याने पाण्याच्या स्कीमद्वारे शेतीसाठी पाणी पुरवठा, ट्रॅक्टरद्वारे शेतीसाठी मशागत व माल वाहतूक, जीप प्रवासी वाहनाद्वारे प्रवासी वाहतूक करणे, गावातील शिक्षक गावापासून ते महाराष्ट्राच्या विविध भागात आपली सेवा देत आहेत व विविध पदावर सेवा देऊन निवृत्त पण झाले आहेत. देशाच्या शैक्षणिक वाटचालीत प्राथमिक शिक्षणापासून ते माध्यमिक, उच्च माध्यमिक, तंत्र शिक्षण या क्षेत्रात शैक्षणिक योगदान चालू आहे. देशाचे संरक्षण दल, पोलीस दल, B A R C, T I F R, मंत्रालय, मुंबई महानगरपालिका, बँकिंग क्षेत्रामध्ये, केंद्रीय सेवेमध्ये, राज्य सेवेमध्ये, सहकार क्षेत्रामध्ये, गिरणी कामगार, पत्रकार, सी ए तसेच टाटापासून डाटापर्यंत उत्पादन सेवा देणाऱ्या विविध आस्थापनांमध्ये आणि शासनाच्या वन विभाग, क्रीडा विभागात गावातील युवक आपली सेवा, योगदान देत आहेत. माझ्या गावचे अनेक नागरिक कामधंद्यानिमित्त मुंबईमध्ये राहत असतात. आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी, गावचा विकास करण्यासाठी गावातील महिलांचे देखील मोठे योगदान आहे. अंगणवाडी, बालवाडी व महिला बचत गट हे महिलांद्वारे चालवले जातात. वाचाल तर वाचाल या उक्तीप्रमाणे गावात युवकांमध्ये, लोकांमध्ये वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी साने गुरुजी सार्वजनिक वाचनालय ही स्वतःच्या मालकीची प्रशस्त अशी इमारत आहे. यामध्ये विविध पुस्तके उपलब्ध आहेत. याचा लाभ गावातील युवकांनी घेऊन विविध स्पर्धा परीक्षेत यश मिळवले आहे. गावामध्ये पोस्ट ऑफिस आहे. त्यामार्फत पत्रव्यवहार, मनी ऑर्डर, पोस्ट बँक इत्यादी कामे गावातच होतात. या सर्वांमुळे वेळेची बचत होते. ग्रामपंचायत कार्यालय गावामध्ये असल्यामुळे नागरिकांची बरीचशी कामे गावातच होतात.
रास्त भाव धान्य विक्री केंद्र गावामध्ये असल्याने नागरिकांना, लाभार्थ्यांना गावामध्येच रास्त भावात धान्य उपलब्ध होते. त्याचप्रमाणे गावात किराणा मालाची दुकाने आहेत. दळप, कांडप, गिरणी यंत्र, डंग, तेलघाणा इत्यादी गावामध्ये असल्यामुळे गावातील लोकांना परगावी जावे लागत नाही. शेतीसाठी लागणारे खत सोसायटीमार्फत गावातच उपलब्ध करून दिले जाते. धरण असल्यामुळे मुबलक प्रमाणात असलेले पाणी यामुळे शेती व शेतीपूरक असे पशुपालन, दुग्ध व्यवसाय चांगल्या प्रमाणात चालतात. दूध संकलन करण्यासाठी गावामध्ये चार दूध डेअरी आहेत. काही युवकांनी पुढे येऊन पारंपरिक शेती न करता सेंद्रिय शेती उत्पादन चालू केले आहे. पाच ते सहा पतसंस्था स्थापन केलेल्या आहेत व त्या एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या ओळीनुसार म्हणा किंवा विनासहकार नाही उद्धार यानुसार कार्य करत असतात. अशा प्रकारे गावातील नागरिक स्वार्थ साधता साधता परमार्थाद्वारे पंचक्रोशी, तालुका, जिल्हा, महाराष्ट्र व पर्यायाने देशासमोर आदर्श गावचे प्रतिनिधित्व करत आहेत. गावामध्ये नियमित पाणी पुरवठा, दिवाबत्ती, सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी गटारे, प्रत्येक घरी शौचालय, प्रत्येक गल्लीमध्ये रस्ते या सुविधा ग्रामपंचायतीमार्फत पुरवल्या आहेत. त्याचप्रमाणे विधायक मंचाद्वारे गावाबाहेरील रस्त्यांच्या दोन्ही बाजूला वृक्षारोपण करून पर्यावरण व सुशोभीकरण या दोन्हींचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला आहे. नोकरीच्या मागे न लागता स्वतःचे काजू प्रक्रिया उद्योग, रेडीमेड कपड्याचे दुकान, ऑटोमोबाईल दुरुस्ती गॅरेज, ग्राफिक्स व्यवसाय, C N C training centre, शिवण क्लास, स्पोकन इंग्लिश, कटलरी दुकान अशा विविध व्यवसायामध्ये गावातील युवक कार्यरत आहेत. अशा प्रकारे मी माझ्या ज्ञानाप्रमाणे गावाबद्दल लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. संवेदना फाउंडेशनने रामतीर्थ निबंधमाला हा उपक्रम राबवून मला लिहिण्याची संधी दिली, त्याबद्दल फाउंडेशनचे मनापासून धन्यवाद. संवेदना फाउंडेशनच्या पुढील वाटचालीस माझ्या शुभेच्छा.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.